शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला जे एक नवीन आता प्रसिद्ध होत चाललेले आमच्या भागातील जे लागणी चालू आहे त्याच्याबद्दल माहिती देणार आहे. ते म्हणजे घेवडा, कोण त्याला वाल म्हणते. घेवडा हे साडेपाच बाय अडीच, सहा बाय तीन, सात बाय तीन अशा ह्या लाग अशा ह्या अंतरावर लागण केली तरी चालते. जमीन भारी आहे ह्याच्या पद्धतीत बघून लागण करावी. घेवडा हे सोपं आणि सुटसुटीत पीक आहे, जे लागणीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसात लागण्याला सुरुवात होते आणि तिथून ते पाच ते चार ते पाच महिने ते सहा महिन्यापर्यंत ज्याची <clears throat> राहते. त्याला प्रामुख्यानं असं कुठलाच रोग नाही की एक म्हणजे <clears throat> thrips किडीचा जरा आहे, पण जास्तीत जास्त त्याला लाल कोळीचाच त्रास जास्त आहे, बाकी काही विशेष काय नाही. हा जो प्लॉट आता सध्याला मी दाखवत आहे हा चालू होऊन तीन चार महिने झालेला आहे, तरी पण बघा त्याच्यावर लाग बीग सगळे व्यवस्थित आहे. बघा त्या शेंगा, हा सात बाय तीनचा आहे, अंकुरचा अंकुरचा सीड्स आहे ते एकशे चौऱ्याऐंशी काहीतरी अंकुरचे. आता त्याच्यावर लाल कोळीचा जरा प्रादुर्भाव व्हायला, त्याच्यासाठी मी तुम्हाला एक साधी आणि सोपी हे सांगतो मेथड कसं काय करायचं. <clears throat> लाल कोळीसाठी रामबाण जर वापरायचं असेल तर आपल्याला एक अर्ध्या ग्रॅमने निरमा, जो वॉशिंग पावडर निरमा आहे तो अर्ध्या ग्रॅमने घ्यायचा आणि पूर्ण प्लॉट पूर्ण सगळा डबल पाणी करून स्वच्छ धुवून घ्यायचा. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्या दिवशी सकाळी अकरापर्यंत धुवून घ्यायचा. नंतर तीन चार वाजता आपण चांगले आता मार्केटला लाल कोळीवर चांगले चांगले औषध आहेत, या प्लॉटला आपण ते एक्सपेरिमेंट केलेले आहे. सकाळी निर्म्यान धुवून घेतला आणि संध्याकाळी त्याला ओबिरान आणि सोलोमन, ओबिरान एक आणि सोलोमन शंभरला ऐंशी असं कॉम्बिनेशन आपण त्याला द्या दिलं होतं. प्रिव्हेंटिव्हमध्ये पण मारलं होतं, पण आता कसं आहे जरा जास्तीत जास्त लाल कोळीचाच प्रादुर्भाव जास्त आहे, त्यामुळे लाल कोळीसाठी मी सांगितलेलं ह्याचा वापर करा. रामबाण औषध आहे हे. आता आपण निर्म्यान धुवून घेतल्यामुळे बघा पानं चकाचक झाले. जे लाल कोळीचं जे कोश जाळी जी असते पानाच्या मागं झाडावर ते पूर्ण निर्म्यानं घेतल्यामुळे धुते धुतली जाते. आणि नंतर जे ओबिरान मारतो ते पूर्ण जे लाल कोळीचे किडा आहे त्याच्यावर डायरेक्ट बसले की पूर्ण आपल्याला क हेच मिळतं, एका औषधातच होते फक्त. आणि स्वस्तात मस्त औषध आहे शेतकरी मित्रांनो, याचा वापर आपल्या शेतीत करा. बघा चार महिने चालू झालेला आहे, अंकुरचं वाण आहे. आणि शेवटाला मी देशीचे एक दहा पंधरा झाड आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. देशीची झाड आहेत, देशीचे झाड आहेत तुमच्या लक्षात येईल. फुलकळी बिळकळी एकदम सोपं, आठवड्यातनं एखादा औषध मारायचं, आठवड्यातनं एखादा रसायन सोडायचं, एकदम सोपं शे शेतकऱ्याला. सात बाय तीनचं अंतर आहे या अंकुरची व्हरायटी जबरदस्त, मार्केटला पण माल एकदम चांगला चालतो. ह्या बघा, ही दिशा आहे बघा, आत्ता ह्याला आत्ता ह्याला फुलकळी आले आणि आत्ता लागाले, म्हणजे किती फरक पडते संकरित आणि दिशी. संकरित चालू होऊन दोन महिने झालं, दिशेला आत्ता फुलकळी आल्या, पण कशा आहे वाढबीड. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांच्याकडे शेअर करा. धन्यवाद. आणि एकदा सांगतो, प्रामुख्याने नवीन आले शेतकऱ्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आता सध्याला लाल कोळीच्या लाल कोळीसाठी मी सांगितलेले औषध आहेत. धन्यवाद.